काम करू शकतो मोदीजींच्या टीममध्ये काम करायची मला संधी मिळेल आणि मग पुण्यासाठी अजून एक चांगला विषय चांगलं विजन घेऊन देशातील सर्वोत्तम शहर पुणे कसं होईल सर्वार्थानं यासाठी मला असं वाटलं की माझ्या पक्षानं मला संधी दिली आहे आणि मी त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करणार मोदीजींची टीम आपण नाही मोदीजी देशाचे प्रधानमंत्री परत होणार आहेत यात शंका नाही आणि त्यामुळे त्यांच्या टीममध्ये एक सहकारी म्हणून सहकारी म्हणून या शहराचा प्रतिनिधी म्हणून मला केंद्रातनं खूप काय काम करता येऊ शकतं कारण मी त्या पक्षाचं आहे त्या युतीचं आहे त्यामुळे मला चांगलं काम करता येऊ शकतं आणि विजन आहे माझ्यासमोर माझ्या माझ्या डोळ्यासमोर मला ठरलेलं आहे पुढच्या पाच वर्षात काय करायचं ते त्यामुळे मला काम करणं खूप एक तर मला आवड आहे काम आहे आणि मला ते दिसतंय की ते मला माझ्यासाठी खूप सोपं असेल जरी पुणे शहरामध्ये मतदारसंघाचा इतिहास तुम्ही बोडून काढला गेली पंचवीस वर्ष त्या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून येत होता तुम्ही यावेळेला तो मोडून काढला आणि इतिहास घडवला भाजपच्या नेत्यांनी होईज धक्के असं म्हटलं होतं तुमची पाच वर्षाची विधानसभेची माझी पूर्ण झाली नाही पण गेल्या पाच सहा महिन्यामध्ये तुम्ही केलेलं काम चांगलं आहे पण लगेच आपल्याला लोकसभेमध्ये जावं असं का वाटतं अगं काँग्रेस पक्षामध्ये वीस लोकांनी उमेदवारी मागितली आणि मीही मागितली आणि उमेदवारी मागितल्यानंतर पक्षाने विचार केला आणि मला सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली ही उमेदवारी देत असताना गेली तीस वर्ष मी पुणे शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी एक माझ्या स्वतःची एक चौकट आखून नाही घेतली की मी काम करताना सर्व समस्या काम केलं येणारा ना प्रत्येक नागरिक मग पुणे शहरला असेल पुणे शहराच्या बाहेरचा असेल तर सातत्यानं त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्याचा सारासार विचार करून पक्षाने माझ्यासारख्या इंडिया फ्रंटचा उमेदवार म्हणून आई काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्याच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बहुमान दिला त्याचाच अर्थ असा आहे की मला त्यांनी केलेला जो आसन सारासार विचार त्यातनं मला उमेदवारी दिली तर त्यांच्या लक्षात आलं की रवी रंगेकर हा लोकसभेत जाऊ शकतो आणि पुणेकर त्याला पाठवू शकतात त्यामुळे मला त्यांनी उमेदवारी द्यायची मी स्वतःच्या हाताने मनास कापू <laughs> शकतो आणि मी काही करून लोकसभेला उभं राहतो हा निर्णय होता पण ज्या पक्षाने तुम्हाला नावाचा ना मोठे गेला ज्या स्वतंत्र वाढवला भूमिका दिली तो सोडताना नेमकी तुमची भावना काय होती आणि लोकसभेला मग तो सोडून का उभा राहायचं माझी भावना पक्ष सोडताना मी काय म्हणजे काळजावर दगड ठेवूनच निर्णय घेतलेला आहे की मी जे सुरुवातीपासून सांगत होतो की या पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून बारा ते सतरा पक्षांनी या पुणे शहरात काम केलेलं आहे आणि आता सतरा ते बावीस या कालावधीमध्ये हो सुद्धा पुण्यामध्ये मनसेला चांगलं मतदान आहे एक चुकीचा अहवाल शहरातल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तिकडे गेला पक्षाची एक प्रतिमा तिकडं पुढे गेली की पक्ष लढू शकत नाही ह्या गोष्टींमुळे मी या गोष्टींमुळे पक्षाचा त्याग केला होता आणि पक्षाने कुठल्या कारवाई करण्याच्या अगोदरच मी पक्षाचा राजीनामा दिला आणि मला वाटते की आज मी पंधरा वर्ष आज जे काय आपल्या शहराची एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देणं गरजेचं आहे म्हणजे शहराची जी दशा झाली त्या दशेच्या विरोधात मी एक दिशा देण्याचं काम मला वाटतं मी करू शकतो जे पंधरा वर्षात मी कात्रज पॅटर्न राबवला आहे तोच कात्रज पॅटर्न मला पुणे शहरामध्ये राबवायचं आहे मग तो विकासाच्या माध्यमातला असू द्या किंवा इतर सगळ्या विषयातला असू द्या तो मी मला वाटते एक चांगल्या पद्धतीचं काम मी पुणे शहरामध्ये अपक्ष विरोधी पक्ष असताना सुद्धा मी पंधरा वर्षात विरोधी पक्षामध्येच आहे पण विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा मी माझ्या भागाचं जे काय नाव आहे ते पुणे शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पोहोचवले एक अपक्ष म्हणून जरी मी इकडं असतो तरी मला वाटतं की पुणेकरांचे प्रश्न मला ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणेकरांच्या प्रश्नावरती देशाचं सुद्धा मला तेवढंच महत्त्व आहे परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पुण्याचे प्रश्न

त्यामुळे पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे तो सुद्धा आम्हाला तिघं नाही माहिती आहे आणि शिवाय कचऱ्याचा प्रश्न या तीन प्रश्नांवरती विशेषतः पुण्यामध्ये काम झालं पाहिजे मला वाटतं की पुण्यातनं पुण्यातनं आत्ता निवडणूक होणार आहे लोकसभेमध्ये इतका प्रतिनिधी जाणार केंद्र सरकार म्हणून या शहराचे प्रश्न काय या शहराचं भविष्य काय याच्या बाबतीत मला वाटतं विचार केला पाहिजे आज मी सांगेन की पुण्यासारख्या शहरात सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आमचे जे कॅन्टोनमेंट बोर्ड आहेत तिथल्या नागरी सुविधा याच्यावरती जो आज आपण पाहतो की त्यांच्या खूप वाईट परिस्थिती आहे कॅन्टोन्मेंट बोर्डांचं विलिनीकरण करणं पुण्यासारखं शहर जे जगभरामध्ये अनेक अर्थानं आपलं आपलं वेगळं स्थान आहे आपलं सांस्कृतिक राजधानी आहे विद्याचं माहेरघर आहे आय टी हवे पुण्याचं स्वतःचं आंतरराष्ट्रीय विमानतळ यासाठीचा पाठपुरावा करणं आहे त्या विमा विमानतळाचं विस्तारीकरण करणं वाहतुकीचा प्रश्न शंभर टक्के आज आपल्याला का तर मागच्या तीस चाळीस वर्षापूर्वी या पुण्याचा विचार केला गेला नाही वाढत्या लोकसंख्येचा याचा तर मला असं वाटतं की आम्ही पुढच्या पन्नास वर्षाचा विचार आत्ता केला पाहिजे त्यामुळे मेट्रोच्या मार्गाचं विस्तारीकरण करणं असेल त्याशिवाय पुणे शहराला आजूबाजूला जोडणारी जी काही जिल्हे असतील शहर असतील त्यात नव्यानं काही रेल्वे मार्ग निर्माण करणे असेल आहे त्या मार्गांची फ्रिक्वेन्सी वाढवणं असेल केंद्राशी संबंधित जे विषय आहेत जसं आता मी म्हणत होत की वाहतुकीचा प्रश्न केंद्र सरकारने मागच्या काळात पेंपटो अंतर्गत पुणे शहराला साडेतीनशे ई बसेस दिल्या त्यामुळे या बसेसची संख्या भविष्यात वाढवण्याचा विषय असेल शहरातल्या उद्योग व्यवसायांना चालना देण्याचा विषय असेल हे केंद्र सरकारच्या स्तरावरचे प्रश्न दाखव शेवटी राज्य सरकार आणि स्थानिक पातळीचे प्रश्न तिथलं प्रशासन तिथले राज्यकर्ते या सगळ्यांची सुद्धा एकत्रितपणे मोठ बांधणं आणि शहराच्या प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात काम करणं हा त्याला जोडून एक विषय असेल पण प्राधान्य मात्र नक्की तुम्हाला पाठवलंय कशासाठी तर केंद्रातले प्रश्न सोडवण्यासाठी शहराचे केंद्राचे निगडीत जे विषय आहेत ते मार्गी लावणं पुण्यातल्या सर्व